खोपोलीत विक्रम साबळे फाउंडेशनच्या वतीने महिलांच्या सन्मानाची मंगळागौर स्पर्धा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात संपन्न झाली. अभिनेत्री रसिका वेंगुर्लेकर हिची उपस्थिती या स्पर्धेचे खास आकर्षण ठरली. शहरात सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेल्या विक्रम साबळे फाउंडेशनचे युवा नेते विक्रम यशवंत शेठ साबळे व माजी नगरसेवक अविनाश तावडे यांच्या वतीने खोपोली व खालापूरमधील महिलांच्या सन्मानाची मंगळागौर स्पर्धा दोन हजार पंचवीस ज्येष्ठ महिलांसह नवविवाहित स्त्रिया व विविध मंडळांच्या महिलांनी एकत्र येत साजरी केली. मंगळागौर स्पर्धेच्या मुख्य आकर्षण म्हणून महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम कोकणची सुकन्या रसिका वेंगुर्लेकर हिने हजेरी लावली. तसेच योगसखी महिला मंडळ डोंबिवली यांनी पारंपरिक लोकनृत्य सादर केले. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा चित्रा पाटील व अश्विनी पाटील या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. या स्पर्धेत खोपोली शहरातील व खालापूर तालुक्यातील विविध महिला मंडळातील स्त्रियांनी पारंपरिक लोकनृत्य सादर करून विविध बक्षिसे जिंकली.
खरं तर एवढ्या तरुण विक्रम साबळेंनी हा कार्यक्रम महिलांसाठी घेतला, तर त्याच्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानेन. जसं आपण म्हणालात त्याप्रमाणे भारतीय संस्कृतीचा हा सण आहे. भारतीय संस्कृतीमध्ये महिलांची शक्ती, महिलांचं प्रेम, त्याचप्रमाणे कुटुंबासाठी समर्पण म्हणजे हा गौरवशाली उत्सव म्हणजे मंगळागौरी आहे. आणि या मंगळागौरीसाठी पहिल्यांदा हा कार्यक्रम इथे झालेला आहे. सर्व महिलांनी अतिशय उत्साहाने, अतिशय ऊर्जेने हा कार्यक्रम इथे सादरीकरण केलेला आहे. आणि विशेष म्हणजे ह्या कार्यक्रमात मला कमाल वाटते की ह्या मंगळागौरीसाठी वय वर्ष साठ नंतरच्या ज्या काही महिला आहेत, सत्तरीच्या पुढच्या महिला आहेत, त्यांनी अतिशय सुंदर असं सादरीकरण केलं आणि ते बघितल्यानंतर प्रत्येक महिला इथे मोटिवेट झालेली आहे की अशा प्रकारचं आयुष्य जगत असताना इतकं सुदृढ आयुष्यामध्ये इतकी एनर्जी घेऊन ह्या आज या कार्यक्रमातनं जातील आणि खऱ्या अर्थाने हा मंगळागौरीचा कार्यक्रम सगळ्यांना चांगल्या प्रकारे ऊर्जा देणार आहे.
विक्रम साबळे फाउंडेशन्सचे विक्रम साबळे आणि तावडे सर यांनी जो आयोजित केला होता श्रावण गौरी, म्हणजे श्रावणाचं औचित्य साधून मंगळागौरीची स्पर्धा आणि पारंपरिक वेशभूषा अशी स्पर्धा, आणि त्या निमित्ताने मी इकडे खोपोलीत आले आणि बायकांचा उत्साह बघून भारावून गेले. विविध पक्ष ह्या स्पर्धा राबवत राबवत आहेत, पण मला वाटतं माणूस म्हणून त्यात आपलाच फायदा आहे, कारण वुमन एम्पॉवरमेंट, स्त्री शक्ती कुठेतरी एकत्र झाली पाहिजे असं वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातल्या बायका स्वतःची रोज नेहमीची कामं असतील किंवा ऑफिसेस असतील, आपापली कामं असतील, हे सगळं करून स्वतःकडे वेळ द्यायला बऱ्याचदा मिळत नाही, पण या अशा स्पर्धांच्या माध्यमातून त्या स्वतःसाठी वेळ काढतात. मग ते नटणं मुरडण्या मुरडण्यासाठी का असेना, आणि मानसिकदृष्ट्या म्हणजे आपण आता सध्या मानसिक संतुलनाबद्दल बोलत असतो, तर त्यासाठी म्हणून, स्त्रियांसाठी म्हणून ह्या अशा असा मंच उपलब्ध करून देणं खरंच खूप गरजेचं आहे, जिथे कुठेतरी प्रत्येकाला विसाव्याचा क्षण मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःला मोकळंपणे बागडता येईल. आणि आज खरंच बायका अगदी साठी पासष्टी सत्तरीच्या बायका स्टेजवर बागडताना मी पाहिल्या आणि हाच उत्साह असाच खोपोलीत अखंड राहू दे या शुभेच्छा.